प्रेम हे भाग चोपन्न. रियांशच्या सांगण्याप्रमाणे आजी अदितीला तिचा तिच्या घरी जायला सांगतात आणि पिहू उद्या तिच्या घरी येईल असे सुद्धा सांगतात. हे अचानकच मध्ये आजी काय बोलत आहेत ते कोणालाच समजत नव्हते, कारण पिहू अदितीसोबत जाणार हे आधीच ठरलेलं होतं. पिहूला मुद्दामच रियांशने थांबवून घेतले आहे हे आजीने सांगायचे टाळलेले होते. उगीच सगळेजण मिळून रियांश आणि पिहूची चेष्टा मस्करी करतील म्हणून आजी मुद्दामच खोटे सांगतात की पिहूला आज असं अचानक पाठवण्यापेक्षा उद्या पाठवणे योग्य राहील. आजींच्या सांगण्यानुसार अदिती तिच्या घरी निघून जाते. रात्री सगळ्यांच्या जेवण वगैरे होतात. रियांश त्याच्या रूममध्ये इकडे तिकडे एरझाऱ्या घालत पिहूची वाट बघत होता. पिहू मात्र सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर सीमा काकूंना किचनमध्ये आवरण्यासाठी मदत करत होती. मात्र रियांश पिहूची वाट बघून बघून खूपच दमलेला होता. कधी एकदा पिहू रूममध्ये येते असं त्याला झालेलं होतं. पिहू मात्र रूममध्ये येण्याचं नावच काढत नव्हती. शेवटी रियांशच पिहूची वाट बघून बघून खाली किचनमध्ये येतो. तर आपली पिहू निवांतपणे कामावरून सीमा काकूंशी गप्पा मारत बसलेली होती. पिहूला असं गप्पा मारत असताना बघून रियांशचा राग आणखीनच जास्त वाढतो. इथे आज माझ्यासोबत टाईम घालवण्यासाठी मी हिला थांबवून घेतले, पण हिला त्याचे काहीच नाही. ही निवांत गप्पा मारत बसलेली आहे. रियांश रागातच पिहूच्या जवळ येतो आणि बोलतो, पिहू झाले ना तुझे काम? हो झाले ना. तुम्हाला काही हवं आहे का? नाही, तुझं काम अजून किती उशीर चालणार आहे ना हेच मी बघायला आलेलो होतो. मला वाटले आता उद्या सकाळीच रूममध्ये येशील की काय. रियांशचे बोलणे पिहूला समजत नव्हते. तेच सीमा मात्र गालातल्या गालात हसत होत्या. अहो मी येतच होते, ते काकांची तब्येत वगैरे ठीक आहे का हेच मी काकूंना विचारत होते, पण बोलता बोलता वेळ कसा निघून गेला समजलेच नाही. काकू तुम्ही ना एक काम करा, तुम्ही पिहूला तु तुमच्या घरी घेऊन जावा, निवांत गप्पा मारत बसा आणि नंतर पिहू तू उद्या डायरेक्ट तिथून अदितीच्या घरी जा, चालेल ना? नाही मी येतच होते. कधी? रात्री दोन वाजता की पहाटे पाच वाजता? अहो हे काय, आत्ताच मी येत होते. पिहूताई तुम्ही तुमच्या रूममध्ये जावा, मी पण घरी जाते, खूप उशीर झाला असेल, फक्त जाताना आतून दरवाजा बंद कराल का? सीमा काकू बोलतात. हो काकू मी करेन, जावा तुम्ही. सीमा काकू हसतच त्यांच्या घरी निघून जातात. पिहूला समजलेले होते रियांश रागवलेला आहे, त्यामुळे पिहू मुद्दाम रियांशकडे बघत नाही आणि हॉलचा मेन दरवाजा बंद करण्यासाठी जाऊ लागते. तेवढ्यात रियांश जोरात तिचा हात पकडतो आणि तिला जवळ ओढतो. किती उशीर मी वाट बघायची तुझी? रूममध्ये यायला इतका उशीर लावतात का? जेवण होऊन दोन तास झाले तरीही तू रूममध्ये येतेस? तुला इथे सीमाताईंशी गप्पा मारायला मी थांबवले होते का? एवढेच होते तर तू अदितीसोबत गेली असतीस तरी चालले असते. अहो ते एक विषय निघाला आणि हळूहळू सगळेच विषय निघाले, त्यामुळे बोलणं वाढतच गेलं. हो तुमचं बायकांचं असंच असतं ना, एक विषय निघाला की सगळ्या गावाची चौकशी करायची, बोलणं कधीच थांबवायचं नाही, मेन मुद्दा कधी बोलायचाच नाही, किती वाजले बघायचंसुद्धा नाही, नवरा रूममध्ये वाट बघत असतो याची जरासुद्धा काळजी नाही ना. अहो सॉरी. हो सारी बोलले की झाले ना, बाकी काय?
चूक करायची नंतर सॉरी बोलायचे, मग काय हा रियांश देशमुख माफ करायला आहेच की. अ अहो तुम्ही एवढे का रागवत आहात? फक्त थोडा वेळ मी रूममध्ये लेट आले ना. फक्त थोडा वेळ पिहू? जेवण आपले नऊला झाले आहे आणि आता किती वाजलेले आहेत बघितलेस का? साडे अकरा वाजून गेलेले आहेत, तरीसुद्धा तू रूममध्ये येतेस? अ अहो अहो सॉरी. जाऊ दे, मला ना तुझ्याशी काही बोलायचंच नाही. रियांश रागात बोलतो आणि पिहूला सोडून रूममध्ये निघून जातो. पिहूसुद्धा पटकन रियांशचा हात पकडते. अहो प्लीज रागवू नका ना, सॉरी, खरंच सॉरी. तरीही रियांश काहीच न बोलता तो तसाच रूममध्ये निघून जातो. पिहू पटकन दरवाजा बंद करते आणि तीही रियांशच्या मागे मागे रूममध्ये जाते. रियांश रूममध्ये जाऊन सगळ्या काही लाईट्स बंद करतो आणि बेडवरती आडवा पडतो. पिहू रूममध्ये जाते तर सगळ्या काही लाईट्स बंद झालेल्या होत्या. ती तशीच बेडजवळ जाते आणि रियांशच्या बाजूला बसते. अहो झोपलात का? मला झोप आली आहे. तुला झोपायचं असेल तर झोप, नाही तर परत आणखी सीमा काकूंशी गप्पा मारत बस. अहो एवढे का चिडत आहात? आता मी आलेली आहे ना, आता तुम्ही माझ्याशी बोलू शकता. पिहू तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का? मला झोप आलेली आहे, मला झोपू दे. उद्या मला लवकर उठून ऑफिसला सुद्धा जायचं आहे. रियांचे रागाचे बोलणे ऐकून पिहूला थोडे वाईटच वाटलेले होते, पण चूक तर तिचीच होती. मग रियांशला मनवणेसुद्धा तिचेच काम होते. ती तशीच उठते आणि रियांश ज्या दिशेला तोंड करून झोपलेला होता त्या दिशेला जाऊन रियांशच्या समोर उभी राहते. अहो सॉरी ना, प्लीज उठा ना. रियांश काहीच बोलत नाही. पिहू तशीच रियांशच्या जवळ जाते आणि रियांशच्या बाजूला झोपते. तिला झोपायला थोडीशी जागा कमी होती, कारण रियांश एका बेडच्या साईडला झोपलेला होता. त्याचे तोंड दुसरीकडे असल्यामुळे त्या दिशेला जाऊन त्याच्या शेजारी ती झोपते. पिहू जवळ आल्यामुळे रियांश मुद्दाम त्याचा चेहरा दुसऱ्या बाजूला करतो. पिहू परत उठते आणि रियांशने ज्या दिशेला चेहरा केला त्या दिशेला जाऊन त्याच्या शेजारी झोपते. रियांश परत त्याचा चेहरा दुसऱ्या दिशेला फिरवतो. पिहू परत उठते आणि रियांशने ज्या दिशेला चेहरा केला त्या दिशेला जाऊन रियांश शेजारी झोपते. रियांश परत आणखीन त्याचा चेहरा दुसऱ्या बाजूला फिरवतो. पिहू परत रियांशने ज्या दिशेला चेहरा फिरवला त्या दिशेला जाऊन झोपते. बराच उशीर हे असेच सुरू होते. शेवटी पिहू दमून बोलते, अहो बास ना, किती रागवाल? तुला झोप बोललो ना, उगीच मला त्रास नको देऊस. एवढेच होते तर मग मला का थांबवले तुम्ही? मी गेले असते ना तुझ्या घरी. हो चूक माझीच झाली ग, उगीचच मी तुला थांबवून ठेवले. या नवऱ्यापेक्षा तुला बाकीचे महत्त्वाचे आहेत ना.
अ अहो असं खरंच काही नाही, प्लीज तुम्ही नका ना रागवू. पिहू, तुला एकदा सांगितलेलं खरंच समजत नाही का? मला शांतपणे आता झोपू दे. रियांश परत झोपू लागतो तर पिहू पटकन रियांशच्या ओठांवरती ओठ टेकवते. पिहूने असे केल्यामुळे रियांश एकदम शॉक झालेला होता, कारण पिहू असं काही करेल याची त्याला अजिबात कल्पनासुद्धा नव्हती. सुरुवातीला रियांश एकदम शॉकिंग नजरेने तिच्याकडे डोळ्यात डोळे घालून बघत होता. पिहू मात्र रियांशच्या ओठांवरती ओठ टेकून त्याला किस करत होती. रियांशसुद्धा हळूहळू पिहूला किस करू लागतो. दोघे एकमेकांना किस करत होते. पिहूला आता श्वास घ्यायला त्रास होत होता, म्हणून रियांश पिहूच्या ओठांपासून स्वतःचे ओठ विलग करतो आणि तिला बेडवरती आडवी पाडतो. पिहूला बेडवरती आडवे पाडून तो तिच्या अंगावरती येतो आणि तिच्या डोळ्यापुढे आलेले केस तिच्या कानाच्या पाठीमागे सारतो. या रियांश देशमुखला न विचारता त्याच्या ओठांना स्पर्श करायची हिंमत कशी काय झाली तुझी? रियांश थोडे रागाने बोलतो. अहो ते तुम्ही रागवला आहात का? सॉरी, मी तुमचा राग घालवण्यासाठी केलं, प्लीज तुम्ही नका ना रागवू. पिहू, मी तुझी किती उशीर झालं वाट बघत होतो याची कल्पना तुला जरासुद्धा नव्हती का? आपल्या दोघांना एकमेकांसोबत टाईम घालवता यावा म्हणून मी तुला आजची रात्र इथे थांबवण्यासाठी सांगितले आणि तूच बाहेर सीमा काकूंशी गप्पा मारत बसलीस, म्हणजे तुला माझी काही कदरच नाही ना? या नवऱ्यासोबत थोडा तरी टाईम स्पेंड करावा असे तुला अजिबात वाटले नाही का? अहो माझ्या मनामध्ये तसा विचार आलाच नाही, सॉरी. पिहू एकदम लहान मुलांसारखं चेहरा करून बोलते. पिहूचा असा चेहरा बघून रियांचा राग गायबच झालेला होता आणि तो हसतच तिच्या गळ्यावरती गालावरती मोरपिसासारखे ओठ फिरवू लागतो. रियांच्या स्पर्शात पिहू न्हावून जात होती. रियांश जसजसे तिला किस करेल तसे तिच्या तोंडातून उसासे बाहेर पडत होते. अ अ अहो. रियांश तिच्या गळ्याभोवती ओठ फिरवतच बोलतो. अहो सोडा ना. नाही, रियांश तिच्याकडे बघत बोलतो. उशिरा रूममध्ये आलीस ना, मग याची पनिशमेंट तुला भेटायलाच पाहिजे ना. अहो उशीर झाला आहे, तुम्हाला झोप आली होती ना? नाही आली, मी एकदम फ्रेश आहे. रियांश हसतच बोलतो आणि परत तिच्या गळ्याभोवती ओठ फिरवू लागतो. पिहूच्या हात आपोआप रियांशच्या पाठीवरती फिरत होते. रियांश पिहूला किस करत करतच स्वतःचा शर्ट काढतो. रियांशला शर्टलेस बघून पिहू लाजून दुसरीकडे मान फिरवते. रियांश पिहूचा चेहरा स्वतःकडे वळवतो आणि हळूहळू तिच्या साडीचा पदरसुद्धा काढू लागतो. अहो. उशीर झालाय. ती तुझी चूक आहे, तू लवकर आली असतीस ना तर मग एवढा उशीर झालाच नसता. रियांश तिच्या केसांमध्ये हात फिरवत बोलतो आणि तसंच स्वतः बेडवरती आडवा पडतो आणि तो तसंच पिहूला मिठीमध्ये घेतो. बरं, नाही काही त्रास देत, पण आपण बोलू तरी शकतो ना? अ हो.
पिहू, तू उद्या गेलीस की मी तुला खूप मिस करेन. अहो, मी काही दिवसांसाठी जाणार आहे. परत आपलं लग्न झालं की मी इथंच येणार आहे ना. हो ग, पण तरीसुद्धा तुला असं एकटीला कुठे सोडू वाटत नाही. तुझा ॲक्सिडेंट झाल्यापासून तुझी खूपच काळजी वाटते. सारखा सारखा तुझा तो बेशुद्ध अवस्थेतला चेहरा आठवतो. खूप वाईट होते ग ते दिवस. एक एक दिवस मी कसा घालवत होतो माझे मला माहिती. तुझी अवस्था खूपच विचित्र झालेली होती. तू मला कायमची सोडून जातेस की काय याची मला भीती वाटत होती. पण नाही, माझं प्रेम माझ्यासोबत होते, त्यामुळे तुला काहीच झाले नाही आणि आज बघ तू माझ्यासोबत आहेस. अहो सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला ना? अगं वेडाबाई, तू का सॉरी बोलतेस? खरं तर माझ्याचमुळे तुला त्रास झाला ना. माझ्यासाठी तू हे सगळं काही केलेस ना. अहो, माझ्यासाठी तुम्ही खूप महत्त्वाचे आहात. मी तुमच्यासाठी मग काहीही करू शकते. आजपर्यंत कोणीच जवळची हक्काची व्यक्ती मला भेटली नाही, पण नंतर तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये आला तेव्हापासून मी तुम्हाला माझे सर्वस्व मानलेले आहे. तुम्ही मला स्वीकाराल की नाही हे मला नव्हते माहिती, पण तरीही देवाने माझी गाठ तुमच्याशी बांधलेली होती. तुमच्याशी लग्न केल्यामुळे मला हक्काची अशी फॅमिली मिळालेली होती. आईवडिलांचं प्रेम आईबाबांनी दिले. आजी तर माझ्या खूप चांगल्या मैत्रीण बनल्या. प्रत्येक परिस्थितीमध्ये त्यांनी मला समजून घेतले आणि शिवभाऊजी तर नेहमी मला हसवण्याचा प्रयत्न करतात. मला कधीच वाटले नव्हते की मला एवढी चांगली हक्काची फॅमिली भेटेल. हो, या घरातल्या प्रत्येकाने तुला काहीतरी दिले, पण ज्याच्याशी तू लग्न करून या घरामध्ये आलीस त्याने तुला काहीच नाही दिलं. तो एक नवरा म्हणून कमी पडला. अहो, तुम्ही खूप चुकीचा विचार करताय. तुम्ही तर मला माझं आयुष्य परत दिलं आहे. तुमच्या काळजीमुळे, प्रेमामुळेच मी बरी झाले ना. आणि आता इतकं माझ्यावरती तुम्ही प्रेम करता हे काही कमी आहे का माझ्यासाठी? पिहू, हे आत्ताचे झाले, पण याआधी माझ्याकडून तुला सगळ्यात जास्त त्रास झालेला आहे ना? अहो, असला विचार तुम्ही अजिबात मनामध्ये सुद्धा आणू नका. जे झाले ते झाले ना. तुम्ही मुद्दाम माझ्याशी तसे वागत नव्हता ना. त्या पाठीमागे बरीच काही कारणं होती ना. आणि बघा ना, तुम्हाला तुमची चूक समजल्यानंतर तुम्ही मला स्वीकारले. झालेले झाले. उगीच जुन्या आठवणी काढून तुम्ही स्वतःला त्रास नका करून घेऊ. I I am really love you Pihu. खरंच तू मला खूप समजून घेतेस. माझा राग, माझी चिडचिड सगळं काही समजून घेतेस. खरंच आजीची निवड खूप छान आहे, पण मला माझा हा कोहिनूर हिरा ओळखताच नाही आला. रियांशचे बोलणे ऐकून पिहू लाजू लागते. ओय होय, अशीच लाजत राहिलीस ना तर माझासुद्धा कंट्रोल सुटेल हां. मग अहो नको ना, सोडा ना बोलायचं नाही. अहो, पिहू लाजतच रियांशचं बोलणं ऐकून त्याला मिठी मारते. किती लाजते माझी बायको. पिहू, एक विचारू का?
पिहू, आपल्या लग्नानंतर पहिल्या रात्री तू अशीच लाजणार का? अहो काहीही काय. पिहू, मी ना त्या दिवशीसाठी खूप एक्सायटेड आहे, रियांश हसत बोलतो. का? पिहू प्रश्नार्थक नजरेने विचारते. कारण त्या दिवशी ही गोड माझी बायको पूर्णपणे माझी होणार आहे. ते गोड क्षण मला माझ्या हृदयात जपून ठेवायचे आहेत. अहो मग आपल्याला त्यावेळी बाळ होईल ना? पिहूचं हे लहान बाळासारखं विचारणं बघून रियांश जोरजोरात हसू लागतो. काय झालं, तुम्ही हसताय का? पिहू, लगेच बाळ नाही का होत आणि मी प्रोटेक्शन यूज करेन ना. अहो पण मला बाळ हवं आहे, तुम्हाला नको आहे का आपलं बाळ? पिहू, अशी का बोलतेस तू? मलासुद्धा आपलं बाळ हवं आहे. आपल्या दोघांच्या प्रेमाची निशाणी असेल ते आपलं बाळ. अहो मग आत्ताच तुम्ही बोललात ना की तुम्ही प्रोटेक्शन यूज करणार म्हणून. अगं माझ्या बबड्या, बाळाचा विचार केला आणि झाले असे नाही ना होत. आपण जबाबदारी घेण्यास कितपत योग्य आहोत, तू फिजिकली किती फिट आहेस ते सुद्धा बघितले पाहिजे ना. आणि थोडा वेळ आपल्या दोघांनासुद्धा दिला पाहिजे ना. त्यात तू तर करिअरसुद्धा करणार आहेस, मग एवढ्या लवकर बाळाचा विचार करून कसं चालेल? अहो पण मला बाळ हवं आहे. हो रे बाबड्या, बाळ मलासुद्धा हवं आहे, पण मी काय बोलते ते समजून घे. तू एवढं एम बी ए करत आहेस, मग आता लगेच बाळाचा विचार केला तर तू लगेच जॉबसुद्धा बघू शकणार नाहीस. अहो पण मी बाळाची काळजी घेत घेत करेन ना सगळं. हो का पिहू, तू सगळं करशील, मला पूर्ण विश्वास आहे तुझ्यावरती. पण मला एक सांग, आत्तापर्यंत तू कायम दुसऱ्यांसाठी कष्ट करत आलीस, तू स्वतःसाठी कधी जगली आहेस का? नाहीस ना. आणि त्यात आता लगेचच तू बाळाचा विचार केला तर बाळाची जबाबदारी येणार, म्हणजे तुला तुझं आयुष्य असं स्वतःसाठी जगायलासुद्धा भेटणार नाही. अहो पण माझं आयुष्य तुम्हीच आहात आणि आपलं होणारं बाळ आहे. हो गं माझी राणी, पण प्रत्येक गोष्टीची घाई करू नये. तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? हो खूप आहे. पिहू, मलासुद्धा आपलं बाळ हवं आहे. मलासुद्धा वाटतं हे एकदा आपलं लग्न झालं की लगेचच आपण बाळाचा विचार करावा. पण तुझीसुद्धा मला काळजी वाटते गं. तू किती बारीक आहेस बघितलेस का? अजिबात काही खात पीत नाहीस आणि एक आई होणं सोपं नसते गं, खूप त्रास होतो. ते गोष्टीतली आजी कशी आहे ना, तूप रोटी खाते, धष्टपुष्ट होते, तसं तू हो. मग आपण आपल्या बाळाचा विचार करूया आणि लग्नानंतर लगेचच तू आपली कंपनी जॉईन कर. हे घरात बसून फक्त घरचं बघायची काहीही गरज नाही. हो चालेल, पिहू हसत बोलते. गुड गर्ल, रियांशसुद्धा हसत बोलतो. अहो मी तुम्हाला खूप मिस करेन. पिहू, तुझ्यापेक्षा मी तुला जास्त मिस करेन. रोज तुला मिठीमध्ये घेऊन झोपायची सवय झाली आहे. आता लग्न होईपर्यंत कसं राहू तुझ्याशिवाय? हे सगळं ना तुमच्यामुळे झालेले आहे. एकदा लग्न झाले होते ना आपलं, मग परत लग्न करायची काय गरज आहे? त्याचमुळे मला आता तुमच्यापासून लांब जावं लागतंय.
ओ ग माझी बाय, चिडू नकोस. प्रत्येक मुलीचं लग्नाबद्दलचं एक स्वप्न असतं आणि माझ्यामुळे आपलं कोर्ट मॅरेज झालं, त्यामुळे आता आपलं लग्न सगळ्यांच्या साक्षीने आशीर्वादाने होईल. मग आयुष्यभर आपण एकमेकांसाठीच बनलेले असू. नंतर तुम्ही मला कधी सोडून जाणार नाही ना? पिहू रियांशकडे बघत बोलते. वेडी आहेस का पिहू तू? तू माझा जीव आहेस, तुझ्याशिवाय मी नाही गं राहू शकत. नक्की ना? हो रे पिल्ल्या, I promise, मी तुला कुठेही सोडून जाणार नाही. आपण प्रेम हे असंच कायम राहील. अहो बोल ना, काय झालं? I love you. Love you too पिल्ल्या. रियांश हसतच बोलतो आणि परत बोलतो, पिहू मग मला सांग, आपण हनीमूनला कुठे जायचे? अहो आपण गावी जाऊया. पिहू आपण हनीमूनला जाणार आहोत, गावी कोण हनीमूनला जाते का? असू दे, तुमच्यामुळे मला मागे गावी जाता नाही आले. माझी खूप इच्छा आहे गावी जायची. हो पिहू जाऊया. खरंच? पिहू आनंदाने विचारते. हो पिहू, पण हनीमूनला नाही. का? पिहू तुझ्या जागी दुसरी एखादी मुलगी असती ना तर लंडन, युरोप, मनालीला जाऊ असं बोलली असती. असू दे, जाऊया ना आपण गावी. हो ग जाऊया, नक्की जाऊया, पण हनीमूनला नाही. हनीमूनला जाऊन आपण परत येऊ, मग आपण गावी जाऊया. मग आपण दुसरीकडे कुठे जायचं? सरप्राईज आहे पिहू, ते समजेल लग्नानंतर. पिहू हसत बोलते आणि रियांशला परत मिठी मारते. पिहू आणि रियांश असेच बराच वेळ एकमेकांच्या मिठीत राहून गप्पा मारत होते. हळूहळू पिहूला झोप येत होती, ती तशीच रियांशच्या मिठीमध्ये झोपते. इकडे आपल्या रियांशला मात्र झोप येतच नव्हती. तो तसाच पिहूला मिठीत घेऊन मायेने तिच्या केसांवरून हात फिरवत होता, तिचा तो स्पर्श अनुभवत होता. कारण आता काही दिवस तो पिहूजवळ राहणार नव्हता, तो पिहूला असं मिठीमध्ये घेऊन झोपणार नव्हता. त्यामुळे तो आज तो प्रत्येक क्षण स्वतःच्या हृदयामध्ये साठवून ठेवत होता. चला गाईज, इथून पुढचे लग्नाचे भाग सुरू होणार आहेत. कथा कधी कशी वाटते नक्की कमेंट्स करून सांगा. बाय.